हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवले आपण चुरमा लाडू एकदम घरच्या साहित्यापासून आणि हेल्दी असे. तर चला मग रेसिपी बघू. चुरमा लाडू जी जी रेसिपी आज आपण बघणार आहे ती राजस्थानची प्रसिद्ध पारंपरिक गोड डिश आहे, जी गव्हाचे पीठ, तूप, गूळ आणि काजू बदाम आणि एक वाटी बेसन यापासून बनवली जाते. तर चला मग रेसिपी बघू. त्यासाठी घ्यायची गव्हाचं पीठ दोन वाट्या, एक वाटी बेसन पीठ, नंतर एक चमचा तूप घालायचं, आपलं घरचंच तूप घालायचं घरी जर असलं तर. नंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजेच एकजीव करून घ्यायचं. आणि नंतर कोमट दूध घालून पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. इथं पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, दुधाचाच वापर करायचा. आणि नंतर इथं डो तयार करून घेतला मी. आणि आता इथं गव्हाच्या पिठाचे वडे किंवा कणकीचे गोळे तयार करून घ्यायचे. आणि गोळे तयार झाल्यानंतर इकडं ठेवायची कढाई तापायला, त्यात घालायचं तेल. तेल गरम झाले की आपले गोळे त्यात टाकायचे आणि व्यवस्थित मंद आचेवर फ्राय करून घ्यायचे. आणि फ्राय झाल्यानंतर थोडे थंडे झाल्यानंतर त्याचे तुकडे करून घ्यायचे. आणि तुकडे केल्यानंतर मिक्सरला लावून घ्यायचं आणि असं बारीक चुरमा करून घ्यायचा आपल्याला त्या तुकड्यांचा. आणि सर्व एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं. आणि आता इथं आपण सगळ्या याचा चुरमा करून घेतला गोळ्यांचा. नंतर इकडे ठेवायची कढाई तापायला, त्यात घालायचं तूप दोन चम्मच, नंतर घालायचे काजू बदाम बारीक केलेले, त्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. आणि फ्राय झाल्यानंतर घालायचा गूळ एक वाटी. गूळ आपल्याला व्यवस्थित इथं मेल्ट करून घ्यायचा. आणि आता आपला गूळ इथं व्यवस्थित मेल्ट झाला होता. आणि नंतर घालायचा चुरम्यामध्ये गुळाचं पाक आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गरम गरम असतानाच सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं.
आणि सर्व मिश्रण एकत्र झाल्यानंतर घालायची खसखस, याने खूप छान अशी टेस्ट येते लाडूला खसखस घातल्याने. आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर घ्यायचे इथं आपले चुरमा लाडू वळून घ्यायचे. ही राजस्थानमध्ये खूप प्रसिद्ध अशी गोड डिश आहे चुरमा लाडू, त्यासाठी एकदा नक्कीच ट्राय करा. आणि लाडू वळून घेतले की नंतर वरून परत एकदा थोडी खसखस लावायची. आणि इथं सर्व असे लाडू मी इथं तयार करून घेतले आणि हे तुमच्या मुलांना अगदी खरंच खूप छान वाटेल, एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.